राम शिंदे रडीचा डाव खेळून अजित पवारांवर पराजयाचं खापर फोडत आहेत रोहित पवार. राम शिंदे नैराश्यामध्ये आहेत. खूप जास्त पैसा वापरून सुद्धा प्रत्येक घरी जाऊन सुद्धा त्यांचा पराजय झालाय. ते गुप्त कॉन्ट्रॅक्ट म्हणत असतील तर मी अजित पवार, अमित शाह, देवेंद्र फडणवीस, बावनकुळे यांच्यासोबत केलेला आहे. राम शिंदे भाजप कार्यकर्तेच माझ्या मतदारसंघात प्रचाराला आले नाहीत. ते बोलत आहेत ते हास्यास्पद आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा ते अशाच पद्धतीनं बोलत होते आणि खापर तेव्हा त्यांनी विखे पाटील यांच्या डोक्यावर फोडलं होतं. आता त्यांचा प्लॅन आहे रडीचा डाव खेळायचा, अजित पवारांवर खापर फोडायचं आणि मग कुठून तरी मंत्रिपद मिळते का बघायचं. ते काहीही लेवलला जाऊन बोलतायत. मी बारामतीला गेलो असतो तर तुतारीला मत दिलं असतं. मी माझ्या मतदारसंघात होतो त्या दिवशी तिथं गुंडशाही सुरू केली नसती तर मी बारामतीला गेलो असतो. अजित पवारांनी माझ्या मतदारसंघात सभा का घेतली नाही हे मला सांगता येणार नाही. ते बारामतीत गुंतले होते. हार जीत होत असते, त्यांनी त्यांचा पराजय स्वीकारावा. त्यांनी खापर न फोडता लोकशाहीला ताकद दिली पाहिजे. जिथे आमचे उमेदवार पडले त्याविषयी चर्चा केली जाणार आहे. सगळ्या ईव्हीएम मशीन गुजरातच्या आहेत, त्यामुळे लोक निकालावर शंका घेत आहेत.
हो बरोबर आहे.
मतलब पाँच दिन में हो जाएगा पूरा.
राम शिंदे सर थोडे नैराश्यामध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत. खूप मोठा पैसा वापरून सुद्धा, दडपशाही गुंडाशाही करून सुद्धा, प्रत्येक गल्लीमध्ये घरापर्यंत पोहोचून सुद्धा मी माझ्या मतदारसंघात नसताना त्यांचा तिथं पराजय झालेला आहे आणि त्या नैराश्यामध्ये ते कुठेतरी बोलतात असं आपल्याला म्हणावं लागेल. आता ते जर गुप्त कॉन्ट्रॅक्ट बद्दल बोलत असतील तर तसं बघितलं तर मग मी गुप्त कॉन्ट्रॅक्ट अजितदादांबरोबर केलाय, अमित शहांबरोबर केलेला आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर केलेला आहे, बावनकुळे साहेबांबरोबर केलेला आहे की माझ्या मतदारसंघामध्ये तुम्ही प्रचाराला येऊ नका. कारण भाजपचेच नेते माझ्या मतदारसंघामध्ये राम शिंदेच्या बाजूने तिथं प्रचाराला आले नाही. नड्डा साहेबांबरोबर तुम्ही वेगळा वेगळा कॉन्ट्रॅक्ट केला होता की तिथं या, मात्र बोलू नका. म्हणजे आज झालं असं आहे की हे हास्यास्पद आहे. तुम्ही हरला आहात, हरल्यानंतर तुम्ही कुठेतरी नैराश्यामध्ये कुठेतरी रडीचा डाव तिथं खेळत आहात. दोन हजार एकोणीसला सुद्धा अशाच पद्धतीने ते बोलले होते, डोळ्यात पाणी आणून बोलले होते आणि खापर कोणाच्या डोक्यात फोडलं होतं तर विखे पाटील साहेबांवर फोडलं होतं.
दब दिया, ट्राइपॉड दब दिया. मुंबई में दे दिया क्या? मुंबई में दे दिया. लगा था क्या? लगा था, हिला था. हाँ, नहीं. थोड़ा स्टिल रहो बस.
तेव्हा त्यांना भेट म्हणून काय मिळालं तर मागच्या दरवाजाने आमदारकी मिळाली.
ठीक है, रोहित आए, रोहित रोहित.
आता त्यांची स्ट्रॅटेजी अशी आहे की आता रडीचा डाव खेळायचा, अजितदादांवर खापर फोडायचं आणि मग कुठेतरी मंत्रिपद मिळतं का काय असे चापक चासक तुम्ही तिथं राम शिंदे सर करतात असं आपल्याला म्हणावं लागेल.
त्यांचं असं म्हणणं होतं की बारामतीमधील तुमच्या मतदान केंद्रावर घड्याळाला मतदान.
इथपर्यंत मॅच फिक्सिंग आहे.
म्हणजे खरं तर आज ते काही लेवलला जाऊन बोलतायत. मी जर बारामतीला जाऊन मतदान केलं असतं, माझ्या पत्नीने केलं,
काय
सब
माझ्या आईने केलं, माझ्या वडिलांनी केलं, आता मी जर गेलो असतो तर
काय
लमका खाई है
मी तुतारी वाजवून हा माणूस दाबला असता, चिन्ह थोडी मी तिथं घड्याळ दाबलं असतं.
बादाम है, बादाम थोड़ी मनुका
आता मी कुठं होतो तर माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत आणि जामखेडमध्ये, जामखेड हा जो तालुका आहे जिथं राम शिंदे
किशमिश है, आधा बादाम की
लाइट
सरांनी गुंडांचा वापर केला, जिथं मोका असणारे गुंड प्रचारामध्ये भाजपकडनं प्रचार करत
शिलाजीत है।
अच्छा है ना, अच्छा है ना, अच्छा है ना,
होते, अशा लोकांच्या विरोधात कार्यकर्त्यांच्या बाजूने कार्यकर्त्यांच्या केसाला धक्का लागू नये म्हणून मी मध्यरात्रीपासून मतदान संपूस तर तिथं उपस्थित होतो. आणि मग अशा गुंडाशाही तिथं केली नसती तर मला वेळ मिळाला असता, मी बारामतीला गेलो असतो, मतदान केलं असतं, परत इथे येऊन प्रचारामध्ये नाहीतर मतदान होतंय का नाही, काय अडचणी येतात हे बघण्यासाठी आलो असतो. पण गुंडाशाहीच इतक्या मोठ्या प्रमाणात होली, कार्यकर्त्यांच्या हितासाठी लोकशाही टिकावी म्हणून मी माझ्या मतदारसंघामध्ये अडकून पडलो होतो.
दादा, आज अजितदादा म्हणत होते की बाबा तुमच्या मतदारसंघात एक सभा सुद्धा
लोक जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा मोदी साहेब आणि शाह साहेबांनी जिथं जिथं सभा घेतल्या तिथं भाजपला फायदा कमी आणि विरोधकाला जास्त फायदा झाला. आता अजितदादांनी सभा माझ्याकडे का नाही घेतली हे मला तरी सांगता येणार नाही, पण दादा बारामतीतच इतकं गुंतून पडले होते आणि त्यांचे जे उमेदवार आहेत घड्याळाचे, त्यांच्या इथं जाऊन प्रचार करण्यासाठी त्यांना तिथं जावं लागत होतं. इथं त्यांचा घड्याळाकडनं कुणी उभं नव्हतं, भाजपकडनं उभं होतं. आता का नाही आले ते त्यांना तिथं विचारावं लागेल. पण जसं मोदी साहेबांच्या प्रचार सभेमध्ये भाजपला कमी आणि विरोधकाला जसा फायदा झाला तसं सुद्धा इथं कदाचित होऊ शकलं असतं. त्यामुळे जे विषय झाले नाहीत त्याच्यावर आता चर्चा करून फायदा काय? हार जीत होत असते, पराजय हा स्वीकारावा लागतो, तो त्यांनी स्वीकारावा आणि उगाच कोणाच्या डोक्यावर खापर न फोडता मला असं वाटतं की लोकशाहीला मान्य केलं पाहिजे.
नाही, कायदेशीर तुम्ही काही मार्ग
पार्टी म्हणून जिथं जिथं आमचे उमेदवार पडलेले आहेत तिथं नक्कीच आम्ही विचार करत आहोत. त्या बाबतीतली बैठक आता आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होईल. त्यात तो जो कुठला निर्णय घेतला जाईल तो आपल्याला बघावा लागेल. पण आज जर आपण बघितलं तर नेते कुणी ईव्हीएम बद्दल बोलत नाही, पण सामान्य कार्यकर्ते, नागरिक मोठ्या प्रमाणात ईव्हीएमच्या विरोधात तिथं बोलत आहेत. आता महाराष्ट्रातले प्रोजेक्ट गुजरातला गेले, गुजरातने आपल्याला काय दिलं तर ईव्हीएम मशीन दिलं. हे सगळ्या मशीन गुजरातच्या आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक लोक आता शंका घेत आहेत. आता सुद्धा दिवसभरामध्ये वीस पंचवीस उमेदवारांशी मी बोललो, त्यांचं मत आलं आमच्या आमच्या गावामध्ये जिथं हक्काचं मतदान आहे, लोकांनी माझ्यासाठी प्रचार केला, तिथे सुद्धा आमचं त्या गावचं बूथ हे मायनस आहे, हे कसं होऊ शकतं, असे अनेक शंका लोक आता घ्यायला लागलेले आहेत. पुढच्या काही दिवसामध्ये हे वातावरण अजून ईव्हीएमच्या विरोधात तिथं गरम झालेलं आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
दहा उमेदवार आमच्या पक्षाचे जे ट्रम्पेट नावाचं चिन्ह आहे, ज्याला सामान्य भाषेमध्ये तुतारी दुर्दैवाने तिथं म्हटलं जातं, दहा उमेदवार आमचे त्याच्यामुळे पडलेले आहेत.
लई काम कामाने सांगतो आहे काही नाही.
माझ्या मतदारसंघामध्ये रोहित पवार नावाचा डुप्लिकेट उमेदवार जो उभा होता त्यासमोर सुद्धा हेच चिन्ह होतं, तिथे साडेतीन हजार मतं त्यांना तिथं मिळालेली आहेत. त्यामुळे ही जी स्ट्रॅटेजी आहे भाजपची, दुसरं चिन्ह वापरणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
मला काम माझी गाडी संपलं.
राज्य इलेक्शन कमिशननी आमची मागणी मान्य केली, पण राज्य इलेक्शन कमिशनकडे फक्त कुठले इलेक्शन येतात तर लोकल बॉडीचे येतात, म्हणजे नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका.
घरी आहे.
आमदारकी आणि खासदारकी याला चिन्ह वापरायला द्यायचं का नाही त्याचा हा निर्णय हा केंद्र इलेक्शन कमिशनचा आहे, पण ते काय आपल्या बाबतीत ऐकत नाहीत.
मी आता संपला. सरकार बसल्यानंतर परत
आता अजून चार वर्ष साडेचार वर्षांनी लोकसभेचं जेव्हा इलेक्शन होईल तोपर्यंत आम्ही लढून हे चिन्ह कसं नाबाद होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आठ दिवस परत
पण लोकल बॉडी इलेक्शनमध्ये हे चिन्ह हे वापरलं जाणार नाही एवढा तरी आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.
एक
आता व्ही एस आयची एखादी बैठक असेल, व्ही एस आयच्या बाबतीत एखादी चर्चा असेल म्हणून भेटले असावेत असं आपल्याला म्हणावं लागेल. पण अजूनपर्यंत भेटीनंतर मी साहेबांना भेटलो नाही, त्यामुळे पवार साहेबांनी त्या बाबतीत खुलासा केला नाही, न दुसरा कोणी केलेला आहे. मला या बाबतीत काही बोलता येणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहते हैं जिस तरीके से राम शिंदे जो आरोप लगा रहे हैं कि कुछ.